नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज मी इथे बनवते आहे चिकट न होणारी चटपटीत अशी झटपट तयार होणारी भेंडीची भाजी बनवते आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. तुम्ही बनवलेली भेंडीची भाजी चिकट होते का? जर होत असेल ना तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. थोड्याशा टिप्स सांगितलेल्या आहेत, तेवढ्या फॉलो केल्या तर तुमची भेंडीची भाजी सुद्धा कधीच चिकट होणार नाही. शिवाय ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही भेंडीची भाजी तयार होते. खरंच सांगते, आमच्याकडे तर सर्वांनाच भेंडीची भाजी खूप आवडते, म्हणून आठवड्यात 2-3 वेळा तरी आमच्याकडे भेंडीची भाजी तयार होते. तर ही भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पाव भेंडी घेतलेली आहे, जी स्वच्छ धुतली, कोरडी केली आणि अशी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घेतलेली आहे. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ज्या अशा ठेचून बारीक अशा कापून घेतल्या. एक लाल बुंद असा टमाटर घ्यायचं, त्याला सुद्धा असं बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. हिरवी मिरची घ्यायची, सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा घ्यायचा आहे. सोबतच मी इथे काय केलेलं आहे, या भेंडीच्या भाजीसोबत खाण्यासाठी मस्त असा पालकचा सिंपल साधासा असा पराठा तयार केलेला आहे. खूप छान लागतो, साधासा आहे पण हेल्दी आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. तर एक मुठभर पालक गार्डनमध्ये निघाला होता, तो मी आणला, स्वच्छ धुतला, बारीक बारीक असा कापून घेतलेला आहे. आता ही भेंडी परतण्यासाठी पॅनमध्ये तेल घालायचं थोडंसं, त्यामध्ये भेंडी घालायची. भेंडी मीठ न घालता अशीच आपल्याला परतवून घ्यायची आहे. अशी पद्धतीने भेंडी बनवल्याने भेंडी ही कायम हिरवीगार राहते. सोबतच मीठ न घातल्यामुळे पाणी सुटत नाही आणि भेंडी चिकट होत नाही. अधूनमधून त्याला हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं, जेणेकरून खाली करपणार नाही. तोपर्यंत पराठ्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, कलोंजी घालायचा, बारीक कापलेला पालक घालायचा, गरजेनुसार पाणी घालून पीठ पोळीच्या पिठासारखं चांगलं मऊसर असं मळून घ्यायचं आहे. आता याला वरून थोडंसं तेल लावायचं, झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. पीठ तोपर्यंत छान मुरल्या जाईल. आता पीठ मुरते आहे तोपर्यंत आपली इकडे भेंडी सुद्धा छान करपल्या गेलेली आहे, म्हणजे मस्त परतल्या गेलेली आहे, करपल्या नाही सॉरी परतल्या गेलेली आहे. परतलेली भेंडी बाजूला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मग मस्त मोकळी सुटसुटीत अशी भेंडी छान परतून झालेली आहे, हिरवीगार रंग तिचा कायम आहे. आता काय करायचं, त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं, जिरं, मोहरी, बारीक कापलेला कांदा घालायचा, कढीपत्ता घालायचा, हिरवी मिरची सुद्धा घालायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून कांदा करपणार नाही, छान पाहिजे तसा परतल्या जाईल. अशा पद्धतीचा छान कांदा परतला गेला की त्यामध्ये टमाटर घालायचं आहे. त्यानंतर सोबतच आपल्याला लाल मिरची, हळद, थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं. आता बऱ्यापैकी हे छान परतल्या गेलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. भाजलेले शेंगदाणे असतात ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे. त्यानंतर परतलेली भेंडी घालायची. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं.
अशा पद्धतीने छान मिक्स झालं की झाकण ठेवून अगदी 2च मिनिटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भेंडीचा रंग सुद्धा कायम आहे. मस्त मोकळी सुटसुटीत अशी इथे भेंडी तयार झालेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, मग काय व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. तयार झाली तुमची मोकळी सुटसुटीत अशी भेंडीची सुकी भाजी, जी तुम्ही टिफिनवर देऊ शकता किंवा घरी सुद्धा खाऊ शकता. साईड डिश म्हणून सुद्धा ही भेंडीची भाजी खूप छान लागते. म्हणूनच पुन्हा एकदा सांगते, भेंडीची भाजी करताना भेंडी अगोदर परतवून घ्यायची म्हणजे रंग कायम राहतो. मीठ शेवटी घालायचं म्हणजेच भेंडी चिकट होणार नाही. आता आपण भेंडीच्या भाजीसोबत खाण्यासाठी गरमागरम साधासा असा पालकचा पराठा बनवूया. त्यासाठी मळलेल्या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये घोळवून एक छोटीशी पोळी लाटायची, त्याला तेल लावायचं. अशा पद्धतीने घडी करायची. कोरड्या पिठात घोळवून त्रिकोणी आकाराचा पराठा लाटून घ्यायचा. पराठा आपण आपल्या आवडीप्रमाणे साधा पोळीसारखा लाटला तरी सुद्धा चालतो. पराठा लाटून झाला की त्याला वरून थोडंसं तेल लावायचं अशा पद्धतीने आणि गरम तव्यावर घालायचा. मध्यम आचेवरच हा पराठा आपल्याला उलटपालट करून खरपूस होईपर्यंत चांगला शेकून घ्यायचा. तर ही मोकळी सुटसुटीत हिरवीगार अशी भेंडीची भाजी आणि सोबत सिंपल साधासा असा पालकचा पराठा टिफिनवर देण्यासाठी सुद्धा एक नंबर आहे. एक परिपूर्ण आहार आहे, एक परिपूर्ण फूड आहे. म्हणून म्हणते तुम्ही सुद्धा या पद्धतीचं फूड एकदा नक्की ट्राय करा. नक्कीच तुम्हाला मी बनवलेली आजची ही मोकळी सुटसुटीत भेंडीची भाजी आणि मऊसूत असा सिंपल साधासा पालकचा पराठा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर Mangals mejawaniच्या अशाच साध्या सरळ सोप्या व्हिडिओसाठी बेल बटन क्लिक करायला विसरू नका.